आजकाल बहुतांश लोकांनी education loan, business loan, mortgage loan, gold loan, credit कार्डवरती loan अशा प्रकारे असंख्य लोन घेतले, वैयक्तिक पर्सनल लोन पण घेतले. पण अशा परिस्थितीमध्ये जर तुमची नोकरी गेली किंवा व्यवसाय गेला तर तुम्ही ह्या कर्जाची परतफेड कशी करणार? कारण बहुतांश लोक अशा कर्जांमध्ये परतफेड न झाल्यामुळे बँकेने चार्जेस वाढवले आहेत, इंटरेस्ट वाढवला आहे, पेनल्टी वाढवली आहे आणि त्या लोनची रक्कम खूप मोठी झाली आहे. अशा वेळी प्रत्येकाला एक प्रश्न पडतो की आता ह्या लोनची रक्कम आपल्याला तो भरायची आहे, पण आपण कशी भरणार? मग आपण काय विचार करतो? आपण विचार करतो की हे लोन कसं क्लोज करणार. मग हे क्लोज करण्यासाठी एक मार्ग आहे, तो म्हणजे Loan Settlement. अशा वेळी आपण घेतलेल्या कर्जाची Loan Settlement कशी करावी आणि ती पण आपल्याला कमी रकमेमध्ये करायची आहे, म्हणजे 10% अमाऊंट भरून आपण ह्याच्यातनं कसं बाहेर पडू शकतो, आपला cibil score बँक किंवा NBFC खराब करू शकतो लोन सेटलमेंटमुळे, तो आपण कसा वाचवू शकतो, RBIची गाईडलाईन्स काय आहे. पण लोन सेटलमेंटची माहिती बघताना तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण मी ह्याच्यामध्ये तुम्हाला ही पण माहिती देणार आहे. Loan settlement झाल्यानंतर सुद्धा काही लोकांना बँकेने आणि NBFCने त्रास दिला आहे, त्या त्रासापासून पण तुम्ही कसे वाचू शकता. लोन दोन प्रकारे असतात, एक असतात सिक्युअर लोन आणि एक असतो अनसिक्युअर लोन. सिक्युअर लोनमध्ये तुम्हाला प्रॉपर्टी मॉर्गेज ठेवावी लागते, डॉक्युमेंट्स गहाण ठेवावे लागतात. अनसिक्युअर लोनमध्ये आपल्याला काहीही कोलेट्रॉल गहाण ठेवायची आवश्यकता नसते, म्हणजे कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी आणि कुठल्याही प्रकारची गॅरंटी द्यायची नसते. लोन सेटलमेंटसाठी तुम्ही कधी जाऊ शकता? तुम्हाला असं वाटेल की मी आज लोन घेतलंय आणि उद्या माझी नोकरी गेले आणि आता मी लगेच बँकेत जातो आणि लगेच लोन सेटल करतो, तर असं होत नाही. Loan settlement करण्यासाठी काही प्रक्रिया आहे, ती म्हणजे जेव्हा तुम्ही लोन घेता तेव्हा लोनचे 3 EMI जेव्हा बाउन्स होतात त्यानंतर तुमचं लोन अकाउंट NPA मध्ये जातं. NPA म्हणजे काय? Non performing asset. NPA झाल्यानंतर बँक तुम्हाला एक नोटीस पाठवते. नोटीस पाठवल्यानंतर तुम्हाला त्या नोटीसचं उत्तर द्यायचं आहे. जर तुम्ही नाही दिलात तर परत तुम्हाला बँक लीगल नोटीस पाठवते. अशी सगळी प्रक्रिया झाल्यानंतर जर तुमच्याकडनं काहीही रिस्पॉन्स नाही आला त्यावेळेस तुम्ही स्वतः बँकेकडे जावा. ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो का, कारण त्यावेळेस तुम्ही अप्लिकेशन द्या की Loan Settlement मला करायचं आहे, त्यावेळेस बँक तुमचा अर्ज स्वीकारेल आणि तुम्हाला लोन सेटलमेंटसाठी ऑफर देऊ शकेल. Loan Settlement करताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही इथे समजून घ्या, कारण कसं आहे, कधीही उठून आपण Loan Settlement करायला जाऊ तेव्हा बँक ते लवकर ॲक्सेप्ट करत नाही. पण जर तुम्ही जानेवारी टू 31 मार्च पर्यंत जर बँकेत जाल तर तुम्हाला कळेल बँक तुम्हाला OTS scheme सुद्धा देईल. आता ही OTS scheme काय असते, तर वन टाइम सेटलमेंट स्कीम असते. या स्कीममध्ये बँक काय करते, तुम्हाला ताबडतोब 10% अमाऊंट भरून ह्या लोनसाठी पात्र करते आणि उर्वरित अमाऊंट भरण्यासाठी तुम्हाला काही कालावधी मिळतो.
तो पण कालावधी बँक जास्त देत नाही, फक्त तुम्हाला तो जास्तीत जास्त 3 महिने किंवा मॅक्झिमम 6 महिन्यापर्यंत मिळतो. लोन सेटलमेंटची ऑफर देताना बँक तुम्हाला सगळे चार्जेस, तुमची आउटस्टँडिंग, तुमचा interest, penal charges, hidden charges अशी सगळी अमाऊंट जोडून सगळ्यात पहिले तुमच्या समोर खूप मोठी अमाऊंट लोन सेटलमेंटसाठी दिली जाणार आहे. कारण बँक तर बघणार आहे आपल्याला कशी जास्तीत जास्त रक्कम मिळणार आहे, कारण आता हा ग्राहक पुढे आपल्याला अमाऊंट देणार नाही आहे. त्यामुळे बँक खूप मोठी अमाऊंट तुमच्याकडे लादणार आहे, हे मात्र विसरू नका त्या पहिल्या प्रस्तावात. त्यामुळे तुम्ही अशा प्रस्तावाला सरळ सरळ बँकेला नकार द्या, कारण पैसे आपल्याकडे आहेत, आपल्याला जमा करायचे आहेत, आपल्याला कोणी देणार नाही, कारण आपली नोकरी गेलाय, व्यवसाय डुबलाय. अशा परिस्थितीत पैसे जमा करणे ते आपल्यासाठी खूप मोठं आव्हान आहे. मग अशा प्रस्तावाला सरळ सरळ नकार द्यायचा आहे आपल्याला. अशा वेळी बँक आणि NBFC तुम्हाला लोन सेटलमेंटसाठी परत ऑफर देते. सेकंड टाइम बँक तुम्हाला सांगणार की तुमचा इंटरेस्ट कमी केला, हिडन चार्जेस कमी केले, पॅनल्टी कमी केले, आता फक्त तुम्ही तुमची मुद्दल भरा आणि loan settlement करा. पण अशा प्रस्तावाला सुद्धा तुम्हाला नकार द्यायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही आता मला म्हणाल की का द्यायचा, कारण त्यावेळेस तुम्हाला थोडंसं धैर्य ठेवायचं आहे आणि बँकेला सांगायचं आहे की मी जे लोन घेतलंय त्या लोन अकाउंटचं मला स्टेटमेंट द्या. जेव्हा तुम्ही ते स्टेटमेंट चेक कराल, कारण तुम्ही काही पैसे भरलेले आहेत हे तुम्ही विसरू नका, बँक तुम्हाला भरलेल्या पैशाचं सरळ सरळ झिरो करते. त्यामुळे तुम्ही ते स्टेटमेंट चेक कराल ना, तेव्हा त्यांनी दिलेली मुद्दल आणि तुमच्या लोन अकाउंटला राहिलेली स्टेटमेंटला मुद्दल ह्या दोघांमध्ये खूप मोठी तफावत असते. त्यावेळेस तुम्ही ते बँकेला दाखवू शकता, हे बघा लोन स्टेटमेंटमध्ये ही मुद्दल आहे आणि तुम्ही दिलेली ऑफर ही मुद्दल आहे. त्यामुळे सरळ सरळ त्या प्रस्तावाला सुद्धा तुम्हाला नकार द्यायचा आहे. Loan settlement करताना जेव्हा आपल्याला हा वेळ होत असतो आणि आपण प्रस्ताव नकारत असतो, त्यावेळेस बँक आणि NBFC काय करते, आपला एक ट्रिक यूज करते, तुमच्या ऑफिसला तुमच्या घरी रिकव्हरी एजंट पाठवते, जेणेकरून तुम्हाला त्रास होतो. आणि त्या त्रासापासून वाचण्यासाठी कस्टमर मग काय करतो, बाबा जे काय ऑफर दिले तू दे, पण पैसे घे, मला सोड. पण अशा वेळेस पण तुम्हाला गडबड करायची नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला एक व्हिडिओ बघावा लागेल, लोन रिकव्हरी एजंटपासून कसे वाचावे, तो व्हिडिओ मी बनवला आहे. त्याची लिंक मी I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली आहे. तो व्हिडिओ पण तुम्हाला खूप कामी येईल. बँक किंवा NBFC आपल्याला लोन देताना खूप डॉक्युमेंट्स घेते, खूप वेळ घेते, मग त्यावेळेस आपल्याला ते लोन मिळते. अशा वेळेस तुम्ही सुद्धा का गडबड करताय loan settlement करताना, कारण तुमच्याकडे तुमची रक्कम जमा करण्यासाठी तुम्हाला वेळ हवा आहे आणि कमीत कमी अमाऊंटमध्ये तुम्हाला loan settlement करायचं आहे. आता लोन हे दोन प्रकारे आहे हे तुम्हाला मी सांगितलं आहे. एक आहे सिक्युअर लोन. आता सिक्युअर लोनसाठी तुम्हाला प्रस्ताव मांडायचा आहे बँकेकडे की loan settlement करताना मला फक्त राहिलेल्या मुद्दलवरती मी मॅक्झिमम 25% भरून loan settlement करू शकतो.
आणि जर तुमचं लोन अनसिक्युअर असेल, त्याच्यावर कशाही प्रकारचं काही कॉलेट्रॉल म्हणजे कसलेही गिरवी किंवा गॅरंटी नसेल, अशा प्रस्तावाला तर तुम्ही सरळ सरळ अप्लिकेशन द्या की मी मुद्दलवरती फक्त 10% अमाऊंट भरून loan settlement करणार आहे. मग तुम्ही दिलेल्या प्रस्तावानंतर बँक किंवा NBFC काय करते, तर त्यांना माहिती पडते ह्या कस्टमरला सगळ्या जेन्युन गोष्टी माहिती आहेत, कशा प्रकारे रिकव्हरी एजंटला थांबवायचे, कशा प्रकारे लोन सेटल करायचे. त्यावेळेस बँकेचं loan settlement डिपार्टमेंट हे वेगळं असतं. त्यावेळेस तुम्हाला ते मधला मार्ग, आपण मधला मार्ग म्हणतो, अशा प्रकारे एक तुम्हाला ऑप्शन देते. सिक्युअर लोनवरती तुम्हाला 50% मुद्दल भरून loan settlement करण्यासाठी मिळेल आणि अनसिक्युअर लोनमध्ये 25% रक्कम भरून तुम्ही सेटलमेंट करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो तुम्हाला लक्षपूर्वक ऐकला पाहिजे, तो म्हणजे काय माहिती, जेव्हा तुम्हाला loan settlement प्रस्ताव मंजूर होतो तेव्हा तुम्हाला loan settlement लेटर दिलं जातं आणि त्या लेटरमध्ये सगळ्या गोष्टी मांडल्या जातात. पण सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, तर ते लेटर घेऊन व्हेरीफाय करायचं आहे, कारण loan settlement लेटर हे कधी कधी आपल्याला थर्ड पार्टी लोन एजन्सीकडनं दिले जाते. अशा वेळेस ज्या संस्थेकडनं तुम्ही लोन घेतलं आहे तिथे ते लेटर दाखवून व्हेरीफाय जरूर करून घ्या. जेव्हा तुम्हाला loan settlement लेटर हे व्हेरीफाय केल्यानंतर कळतं की हे जेन्युन आहे, त्यावेळेस तुम्ही त्या लेटरमध्ये बारकाईने पाहणे गरजेचं आहे. कर्जदाराचे नाव चेक करा, लोन अकाउंट, ज्या लोन अकाउंटचं सेटलमेंट करायचं आहे तेच लोन आहे का, नंबर तो चेक करा, लोन अमाऊंट हा किती कालावधीत भरायचा आहे तो चेक करा आणि लोन अमाऊंट हा फुल अँड फायनल त्या लेटरमध्ये लिहिलेलं पाहिजे. हे सगळं बारकाईने तुम्हाला त्या लेटरमध्ये चेक करायचं आहे. आणि जर तुम्हाला त्या लेटरमध्ये थोडं पण तफावत असेल तर ते लेटर ताबडतोब तुम्ही चेंज करून घ्या, अन्यथा तुम्ही loan settlement केल्यानंतर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. Loan settlement केल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की आता आपल्याला लोन मिळेल, तर हे अशक्य आहे. कारण का, लोन जेव्हा तुम्ही सेटलमेंट करताना अजून एक जो प्रस्ताव असतो तो तुम्हाला बँकेकडे मांडायचा आहे की बाबा मी loan settlement करणार आहे पण माझा सिबिल रेकॉर्ड खराब झाला नाही पाहिजे. त्याच्यासाठी बँक तोंडी तुम्हाला बोलेल, हो हो नक्की तुमचा सिबिल खराब होणार नाहीये, तुम्ही loan settlement करा, कारण त्यांना पैसे पाहिजेत, तुमची गरज नाहीये त्यांना. मग अशा वेळेस काय करायचं, तर बँकेला सांगायचं मला एक ॲफिडेविट करून द्या, त्या ॲफिडेविटमध्ये मेन्शन करा की loan settlement ह्या अमाऊंटवर झाली आहे आणि ती अमाऊंट क्लिअर झाल्यानंतर तुम्ही हा रिपोर्ट सिबिल एजन्सीला तुम्ही सबमिट कराल, त्यावेळेस तुम्ही आमचा सिबिल खराब करणार नाही, अशा प्रकारे तुम्हाला ॲफिडेविट बनवायचं आहे. आणि ॲफिडेविट बनवताना तुम्ही एखाद्या ॲडव्होकेटची राय जरूर घ्या. Loan settlement करताना सिबिल स्कोअरचा प्रस्ताव हा तुम्हाला मांडायचा आहे मित्रांनो, कारण काय, जर तुम्ही हा प्रस्ताव नाही मांडला तर तुमचा cibil score खराब होणार आणि 7 वर्ष तुम्हाला कुठलीही लोन संस्था लोन देणार नाही. मग जर लोन मिळणारच नाही तर मग आपण loan settlement करून काय करणार? कारण असं पण लोन नाही भरलं तर आपलं सिबिल तर असं पण खराबच राहणार आहे. मग हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, हा पॉईंट तुम्ही विसरू नका. Loan settlement झाल्यानंतर NBFC किंवा बँकेकडनं NOC म्हणजे नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेण्यासाठी विसरू नका. आणि RBI गाईडलाईननुसार ज्यावेळेस पण तुम्हाला लोन भरायचं आहे या लोन सेटल करायचं आहे, अशा वेळेस तुम्हाला लोन भरण्यासाठी किंवा EMI भरण्यासाठी मोरेटोरियम पिरियड मिळतो RBI गाईडलाईननुसार. RBI गाईडलाईननुसार ज्या वेळेस तुम्ही लोन सेटलमेंटसाठी अप्लिकेशन देता त्यावेळेस RBIने सक्त सांगितलं आहे बँकेला आणि NBFCला की जोपर्यंत loan settlement होत नाही, म्हणजे तुम्ही दिलेल्या अप्लिकेशनवरती कारवाई होत नाही, तोपर्यंत कुठलाही रिकव्हरी एजंट किंवा बँकेतर्फे वसुलीसाठी तुमच्याकडे येणार नाही. Loan settlement झाल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की आता आपल्याला लोनसाठी त्रास होणार नाही, पण मित्रांनो, हे जाणून घ्या, ज्यावेळेस तुम्ही loan settlement केलं असेल 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी, त्यावेळेस बँकेचे स्टाफ किंवा एक्झिक्युटिव्ह जे तुमच्याकडे आले होते ते परमनंटली तिथे असतील ह्याचा काही नियम नाही. त्यामुळे अशा वेळेस काय होतं आहे की नवीन स्टाफ येतो, ते बोलतो आम्हाला काय माहिती नाही तुम्ही कसं सेटल केलं आहे, काय केलं आहे. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याकडे काही पुरावे ठेवायचे. मग ते पुरावे काय आहेत तर loan settlement आहे, NOC letter आहे, बँकेने जे तुम्हाला प्रस्ताव दिले आहेत ते आहेत, लोनचं स्टेटमेंट जे झिरो केलं आहे आपण, हे लक्षात घ्या. जेव्हा loan settlement होतं त्यानंतर सुद्धा तुम्हाला बँकेतनं लोन स्टेटमेंट घ्यायचं आहे आणि ते लोन स्टेटमेंट तिथे झिरो झालं पाहिजे बॅलन्स, तेव्हाच तुमचं loan settlement झालेलं असतं. तेव्हा हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणे खूप गरजेचं आहे. लोन सेटलमेंटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लोन सेटलमेंटची प्रोसेस ही कशी असते तुम्ही जाणून घेतली, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही मित्रांमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.